हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव सर्वांनाच परिचित आहे. या नावाची आठवण येण्याचे कारण म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी संपूर्ण आयुष्यात कधीही प्रत्यक्ष निवडणूक लढवली नाही. या उलट त्यांनी मुंबईत घरातच बसून राज्याचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं राजकारण बदलण्याची ताकद ठेवली होती. त्यांनी निवडणूक न लढवता कशा प्रकारे सत्तेत राहता येतं आणि कशा प्रकारे राजकारण करता येतं हे दाखवून दिलं होतं. मात्र त्यांच्या निधनानंतर ठाकरे कुटुंबात समीकरणं पुरती बदलली. आदित्य ठाकरे यांच्या रूपानं पहिलाच सदस्य थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरला, त्यात त्यांना यशही मिळालं. त्यानंतर आता ठाकरे घराण्यातील आणखी एक सदस्य हा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. फक्त वारस ठाकरेंचाच असला तरी इथं पक्ष मात्र वेगळा आहे. तो पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरेंचा तो वारस म्हणजे अमित राज ठाकरे. आता लोकसभेच्या वेळी देखील अमित ठाकरे दक्षिण मुंबईतून निवडणूक लढवणार अशा चर्चा होत्या. अखेर शेवटच्या क्षणी राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला, मात्र मनसे लोकसभा लढवणार नाही अशी घोषणाही केली. त्यामुळं अमित ठाकरे यांच्या निवडणुकीच्या फक्त चर्चाच राहिल्या. आताही या चर्चाच राहणार का? अमित ठाकरे विधानसभा लढवणार ही बातमी वाऱ्यासारखी का पसरली? महाराष्ट्राला खरंच ठाकरेंशिवाय पर्याय नाही का? अमित ठाकरे यांच्या नावावर कुणी शिक्कामोर्तब केलं? यासारख्या अनेक प्रश्नांची सविस्तर उकल करणारा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, अलीकडच्या काळात राज्याच्या राजकारणात वेगाने अनेक घडामोडी होत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या जयपराजयानंतर आता राज्याची विधानसभा निवडणूक तोंडावर आल्यानं सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडीत उमेदवारीवरून रोज नवनवीन चर्चा होत आहेत. यातच आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र मनसे नेते अमित ठाकरे यांनी देखील विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. इथेच आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर सापडतं. त्यांनी पक्षाचे प्रमुख नेते आणि सरचिटणीसांच्या बैठकीत विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे त्यांच्या रूपानं ठाकरे घराण्यातील दुसरा वारसदार थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. त्यांनी तर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलीच, मात्र मनसेचं भवितव्य लक्षात घेऊन आणि महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहता मनसेच्या महत्त्वाच्या नेत्यांनीही मैदानात यावं असा आग्रह अमित ठाकरे यांनी धरला आहे. त्यामुळं एकीकडे अमित ठाकरे यांची निवडणुकीच्या आखाड्यातील एंट्री ठाकरे घराण्याच्या इतिहासात नोंद करणारी आहे, तर दुसरीकडं अमित ठाकरे यांच्या रूपानं मनसेत नवीन राजकीय समीकरणं उदयास येत आहेत, ज्यामुळं मनसेला नवसंजीवनी मिळू शकते. आता अमित ठाकरे यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली, त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत चांगलीच रंगत येणार असल्याचं चित्र स्पष्ट आहे. आता जर अमित ठाकरे हे निवडणूक लढवणार म्हटल्यावर जागा वाटपाचं गणित निश्चितपणे बदलणार, यात काही शंका नाही. शिवाय अमित ठाकरे यांची ही पहिलीच निवडणूक असल्यामुळं मुंबईतील ज्या मतदारसंघात मनसेचं प्राबल्य आहे असाच मतदारसंघ अमित ठाकरे यांच्यासाठी निवडला जाईल हे निश्चित आहे. याच दृष्टिकोनातून विचार केला तर मनसेच्या नेत्यांनी अमित ठाकरे यांना माहीम विधानसभेतून निवडणूक लढवण्याची सूचना केली, कारण माहीम मतदारसंघ हा त्या दृष्टीनं राज ठाकरे यांचे निवासस्थान असलेला सोयीचा मतदारसंघ आहे. याच मतदारसंघातून याआधी मनसेचे सरचिटणीस नितीन सरदेसाई यांनी दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला होता.
मात्र सध्या तिथे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार सदा सरवणकर आहेत. आता राज ठाकरे यांची लोकसभेतील मदत विचारात घेऊन त्यांच्या पुत्राची पहिलीच विधानसभा लक्षात घेऊन महायुती निदान या एका मतदारसंघापुरता तरी राज ठाकरेंना पाठिंबा देऊ शकते. शक्यता वर्तवण्यापेक्षा हे असंच होईल, त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नेहमीच राज ठाकरेंशी जुळवून घेताना दिसतात. परंतु शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकर हा मतदारसंघ सहजासहजी सोडणार नाहीत. त्यामुळं या मतदारसंघातून अमित ठाकरे उभे राहिले तर ही लढत शिंदे विरुद्ध मनसे अशी होणार की मुख्यमंत्री शिंदेंच्या सांगण्यावरून सदा सरवणकर माघार घेणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्यतिरिक्त दुसरे दोन मतदारसंघ समोर येतात, ते मागाठाणे आणि भांडूप पश्चिम. आता मागाठाणे मतदारसंघातही विद्यमान आमदार हे शिंदे गटाचे प्रकाश सुर्वे आहेत, तर भांडूप पश्चिममध्ये मात्र उबाठा गटाचे रमेश कोरगावकर आहेत. आता या तीन मतदारसंघातून अमित ठाकरे यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. एकंदरीतच जर अमित ठाकरे यांचं लढणं अधिकृत झालं तर त्यांच्यासाठी मुंबईमधीलच एखादा सुरक्षित मतदारसंघ शोधला जाईल. ज्या प्रकारे मागील निवडणुकीत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांच्यासाठी वरळीच्या रूपानं सर्वात सुरक्षित मतदारसंघ निवडला होता, यातून त्यांना विजय देखील मिळाला होता. विशेष म्हणजे त्या निवडणुकीत पुतण्या पहिल्यांदाच निवडणूक लढवतोय, त्यामुळं मी माझ्या पक्षाचा उमेदवार देणार नाही अशी घोषणा राज ठाकरे यांनी केली होती. म्हणूनच आता अमित ठाकरे यांनी स्वतः निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. लोकसभेच्या वेळी होत्या त्या फक्त चर्चा, त्यामुळं आता सगळं जुळून आलं तर अमित ठाकरे विधानसभेच्या मैदानात दिसतील. म्हणजेच काय तर एक ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा अजेंडा घेऊन विधानसभेच्या आखाड्यात उतरेल, तर दुसरे ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अजेंडा घेऊन विधानसभेच्या आखाड्यात उतरेल. त्यामुळं हा देखील ठाकरे कुटुंबासाठी ऐतिहासिक असा क्षण असणार आहे. पण या सगळ्यात उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेकडे लक्ष असणार आहे, कारण राज ठाकरेंनी पुतण्याच्या यशात राजकारण आडवं आणलं नाही. आता उद्धव ठाकरे ही राज ठाकरेंसारखीच काकांची भूमिका बजावणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नक्कीच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांच्या परिस्थितीचा विचार केला तर राज ठाकरे हे स्वतंत्रपणे निवडणुकीच्या रिंगणात होते, त्यांच्यावर कुठल्याही पक्षाचा दबाव नव्हता. त्यामुळे त्यांच्यासाठी आदित्य ठाकरेंच्या विरोधात उमेदवार न देण्याचा निर्णय घेणं तितकं अवघड नव्हतं. मात्र आता उद्धव ठाकरेंची परिस्थिती वेगळी आहे, त्यात ते महायुतीचा भाग नसून महाविकास आघाडीचा भाग आहेत. राज ठाकरेंचे शरद पवारांसोबत चांगले संबंध असले तरी तेवढ्याच ताकदीनं ते राजकारणात अजातशत्रू आहेत. शिवाय ते आपल्याच कुटुंबाविरोधात निवडणूक लढवण्यास अथवा कुटुंबामध्ये लढती घडवून आणण्यास मागे पुढे पाहत नाहीत. तर अमित ठाकरे हे त्यांच्यापुढं काहीच नाही. त्यामुळं उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीत शरद पवार गट आणि काँग्रेसला अमित ठाकरेंच्या विरोधात उमेदवार न देण्यासाठी तयार करणं सहज शक्य नाही. कदाचित उद्धव ठाकरे माघार घेतील, तिथे महाविकास आघाडीतील इतर पक्षही निवडणूक लढवू शकतात किंवा अपक्षांना छुपा पाठिंबा देऊन महाविकास आघाडी आपला हेतू साध्य करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं आता जर अमित ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर त्यांचे काका म्हणजेच उद्धव ठाकरे हे त्यांच्या पक्षाचा किंवा त्यांचे सहयोगी असलेल्या महाविकास आघाडीकडून त्यांच्या विरोधात उमेदवार देणार का की आपला काका धर्म निभावणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आता अमित ठाकरे यांनी जरी इच्छा व्यक्त केली असली तरी राज ठाकरे यांची यावर कुठलीच भूमिका अजून समोर आलेली नाही. मात्र नक्कीच अमित ठाकरे यांचं मैदानात येऊन मनसेचं नेतृत्व हातात घेणं हे मनसेसाठी नवसंजीवनी ठरू शकतं. म्हणून येत्या काळात राज ठाकरे यांच्या नेतृत्वात जर या निवडणुका होत असल्या तरी पण अमित ठाकरे यांचं नेतृत्व हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच या सध्या तरी या चर्चेच्या गोष्टी आहेत, कारण यापूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील आपण स्वतः विधानसभा निवडणूक लढवणार असं दोन हजार चौदा साली मुंबईच्या एका सभेत जाहीर केलं होतं. तोपर्यंत तेव्हाच्या एकसंघ शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांनी निवडणूक लढवली नव्हती. त्यामुळं राज ठाकरे यांच्या रूपानं ठाकरे घराण्यातील पहिला सदस्य निवडणूक लढणार अशा चर्चांना उधाण आलं होतं. मात्र राज यांनी पुन्हा आपला निर्णय माघारी घेतला. त्यानंतर पंधरा वर्ष उलटून गेले, मात्र त्यांनी निवडणूक लढवण्याबाबत कुठलीही वाच्यता केली नाही. म्हणूनच आदित्य ठाकरे यांच्या रूपानं ठाकरे घराण्यातील पहिला सदस्य निवडणुकीच्या रिंगणात उतरला. आता याच राज ठाकरेंच्या सुपुत्रांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र अमित ठाकरे यांच्या इच्छेवर राज ठाकरे यांच्या मान्यतेची मोहर पडणार का, यावर मनसेचं सगळं राजकीय गणित अवलंबून असणार आहे. एकूणच अमित ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास ठाकरे घराण्यातील पुन्हा एक सदस्य थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळणार आहे. म्हणूनच नक्कीच महाराष्ट्राचं राजकारण जिवंत ठेवण्यासाठी ठाकरे घराणं हे आवश्यक आहे. यात कोणाचंच दुमत नसेल. मग ते राज ठाकरे असो, उद्धव ठाकरे असो, ठाकरे घराणं हे महत्त्वाचं. इथं ते सत्तेत आहे वा सत्तेबाहेर याचाही फरक पडत नाही. ठाकरे घराण्याची भूमिका महत्त्वाची हे ठळक आहे. अमित ठाकरे जर निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर ही निवडणूक बिनविरोध होणार का, किंबहुना त्यांच्या विरोधात कोणता पक्ष उमेदवार देतो की उमेदवार देत नाही हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ठाकरे घराण्याच्या भूमिकेवर आपण लक्ष ठेवून आहोतच. तत्पूर्वी तुमच्या मते आता अमित ठाकरेंनी विधानसभा लढवावी की नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.